जयाची द्वारी सोन्याचा पिंपळ, अंगी ऐसे बळ रेडा बोले, तुका म्हणे तेथे सुखा काय उणे, राहे समाधान चित्ताचिया. मृत्युलोकी झाली स्वर्गाची जाणीव, ते हे ठिकाण आळंदी गाव. आळंदीचा महिमा काय सांगावा, जिथे भिंत चाळते आणि कळस हलते. नमस्कार माऊली. माऊली, मी Bhanudas Waskar आणि आज मी आहे श्री क्षेत्र आळंदीमध्ये. आज आपण आळंदीचा सर्व परिसर बघणार आहोत. तीर्थक्षेत्र आळंदी, जिथे 1400 वर्ष जगलेले चांगदेव ज्ञानेश्वर माऊलींच्या भेटीला येतात, जिथे इंद्रायणी आनंदात वाहते, जिथे माऊलींनी साऱ्या जगाला पसायदान दिले, जिथे इंद्राने महायात यज्ञ केलं, जिथे छोटेसे ज्ञानोबा साऱ्यांचेच माऊली झाले, जिथे आजही माऊलींची पालखी पंढरपूरला रवाना होण्यापूर्वी मंदिराचा कळस हलतो, असे पुण्यवान तीर्थक्षेत्र देवाची आळंदी.
दान पुण्य वाटीले कान्हा बाळाचा उद्धार मानिले. ओम नमो श्री राजा गुरुदेव दुर्गा मातेला, श्री राजा दत्तरायाला, नवनाथाला, गुरुदेवाला, महाकालीला, चामुंडा मातेला, महिषासुरमर्दनीला, भवानी मातेला, येडोसरीला, ज्ञानेश्वराला, मुक्ताबाईला.
त्या काळात धर्माचे ज्ञान संस्कृत ग्रंथामध्ये बंदिस्त होते. ज्ञानेश्वर माऊलींनी मराठी भाषेतून ज्ञानेश्वरी हा ग्रंथ लिहिला आणि धर्माच्या ज्ञानाचे भंडार त्यांनी सामान्य लोकांसाठी खुले करून दिले. या अलंकापुरीला स्कंद पुराणात अलका, कर्णिका, सिद्धक्षेत्र असं देखील म्हटलं गेलेलं आहे. आषाढी एकादशीला वारकरी पंढरपूरला जातात, तर कार्तिकी एकादशीला साऱ्या संतांचा मेळा आळंदीत भरतो. इंद्रायणी काठी संत नाचून धुंद होत असतात.
कैलासाचा वास अधिक सिद्ध भेट, विष्णूचे वैकुंठ पुरातन, भूमीवरी पंढरी तैसे अलंकापुरी, पंचकोशावरी पुण्यभूमी, सुखाची मूर्ती नीलकंठलिंग, चक्रतीर्थ सांग मोक्ष भेटे, परमार्थ सुआर्थ देखिताची संत, सांगितली मात अनुभवाची, आणि नामा म्हणे देवा हे स्थल चांगले, चित्त मन रंगले ज्ञानोबांचे, चित्त मन रंगले ज्ञानोबांचे. पंढरपूरला वारी निघत असताना माऊलींच्या पादुका मंदिरातून भाविकांकडून उचलण्याचा प्रसंग येतो. त्यावेळी त्या मंदिरावरील कळस हलतो आणि हा हलणारा कळस आपल्याला दिसावा अशी प्रत्येक वारकऱ्याची तळमळ असते. आपण मंदिरात आल्यानंतर एक मनात वेगळी तळमळ असते. मंदिराचा परिसर बघितल्यानंतर मनात एक भक्ती निर्माण होते. असं वाटतं की कधी आपण जाऊ आणि त्या माऊलींच्या समाधीचं दर्शन घ्यावं. आणि तो क्षण अगदी इतका गोड असतं की वाटतं की हा क्षण कधी संपूच नये. माऊली, हा आपल्या समोर दिसत आहे तो अजान वृक्ष. हा अजान वृक्ष अगदी प्राचीन, दुर्मिळ तसेच पवित्र आहे. ह्या प्राचीन अजान वृक्षाच्या खाली भाविक ज्ञानेश्वरीचे पारायण करतात. ज्ञानेश्वर माऊलींनी या पवित्र वृक्षाच्या खाली संजीवन समाधी घेतली.
हा आहे सुवर्ण पिंपळ. हा वृक्ष अगदी प्राचीन आहे. ह्या वृक्षाची महती अशी की ज्ञानेश्वर माऊली यांच्या आई यांनी ह्या सुवर्ण पिंपळाला 1.25 लक्ष प्रदक्षिणा घातल्या होत्या.